कसं आहे माहिती आहे का, सध्या राज्यात एक मोठी बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण की राज्यातल्या आणि देशातल्या पोरांचे लग्नच होत नाहीये. एकीकडं शिक्षणासाठी त्यांचे वय निघून जात आहेत. जास्त शिकलं तर चांगली नोकरी मिळेल, चांगला जॉब मिळेल म्हणून अनेक तरुण हे शिक्षणाचा प्रयत्न करत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या परीक्षा देत आहेत, पण मात्र तरीसुद्धा त्यांच्या हाताला काम मिळत नाही, नोकरी मिळत नाही आणि त्यांचं या नोकरीच्या आणि शिक्षणाच्या नादामध्ये वय झाल्यामुळं जे मुलीकडचे आहेत ते म्हणत आहेत की पोरगं लय मोठं आहे आणि त्याला चांगला जॉब नाही, नोकरी नाही, आम्ही काही पोरी देत नाही. म्हणून या ठिकाणी राज्यातली परिस्थिती मोठ्या प्रमाणात अवघड झालेली आहे. मग अशा तरुणांनी नेमकं काय करावं, पोरांनी काय करावं असा प्रश्न जेव्हा त्यांना पडतो, त्यापैकी काही जण काय करतात, ठीक आहे आपला पोरगी भेटली नाही ना, आपण काय करू, विकत आणू, थोडेफार पैसे देऊ, लग्न करू आणि सुखाचा संसार चालू करू, असं काही जण ठरवतात. आणि याच गोष्टीचा फायदा सध्या अनेक जण घेत आहेत आणि काही अनाथ आश्रमाच्या नावानं काही लोक पुढे आलेले आहेत आणि सोशल मीडियावर प्रसार आणि प्रसार चांगल्या पद्धतीनं करत आहेत आणि सांगतायत की आमच्याकडं अनाथ आश्रमामधल्या मुली आहेत, ज्यांना लग्न करायचं आहे त्यांनी रजिस्ट्रेशन करा, एवढी एवढी फीस भरा, आम्ही तुम्हाला मुलगी देतो, तुमचा सुखाचा संसार सुरू करतो. अशा जाहिराती सोशल मीडियावर काही प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. मग ज्यांची लग्न झाली नाहीये त्यांना वाटतं ठीक आहे चला आपण बी आपला नंबर लावू, पोरगी पाहून तर घेऊ, नेमकी कशी आहे काय आहे, जमलं तर जमलं नाही तर राहिलं, असं जे विचार करतात ते त्या ठिकाणी संपर्क साधतात आणि घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडतीये घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता राज्यातल्या पोरांची परिस्थिती जरा अवघड झालेली आहे, हाताला काम नाही, नोकरी नाही आणि वय वाढल्यामुळं त्यांना लग्नासाठी पोरी मिळत नाहीत. म्हणून याच गोष्टीचा गैरफायदा काही जण घेत आहेत आणि सोशल मीडियावर आम्ही तुम्हाला मुलगी देतो, नवरी देतो, आमच्यासोबत संपर्क करा असं सांगत आहेत. मग याच माध्यमातून काही जण त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करतात, नाव नोंदणी करतात, विवाहासाठी नोंदणी करतात आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्याकडून 2 लाख रुपये उखळले जातात आणि पोरगीचा फोटो दाखवला जातो, पोरीसोबत लग्न जमून दिलं जातं, सगळं काही केलं जातं आणि मुलगी गरीब घरची आहे, अनाथ आहे म्हणून तिला ती रक्कम द्यावी लागेल असं देखील सांगतात. मग काही काही जणांचे त्या ठिकाणी लग्न सुद्धा लागतात आणि लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, आठव्या दिवशी त्या ज्या विकत आणलेल्या नवऱ्या आहेत त्या एक तर काहीतरी कारण सांगतात, भांडतात, घरातून निघून जातात, नाहीतर मग घरातले पैसे दागिने घेऊन पळून जातात, फरार होतात, पसार होतात. हा प्रकार सध्या मोठ्या प्रमाणात घडत आहे.
म्हणून आपणही कुठंतरी सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये जर कोणी अशा पद्धतीनं करत असेल, विकत बायको आणत असेल तर त्याला सांगा, त्या महिलेचा मागचा पुढचा सगळा विचार कर, तिचं या अगोदर लग्न झालेलं आहे का, ही जे लोक लग्न जमवून देतात त्यांनी आतापर्यंत किती जणांचं जमवलेलं आहे, काय जमवलेलं आहे, खरंच सुखाचा संसार होतो का, का काही आर्थिक फसवणूक होते. उगाच पोरीचा फोटो पाहिला म्हणून, सुंदर दिसले म्हणून लगेच मी लग्नाला तयार आहे, लोकांचा काय विचार करायचा, कोणाला काय विचारायची गरज नाही असं म्हणून अनेक जण स्वतःची तरकटी करतात आणि या सगळ्या गोष्टीमध्ये फसतात आणि मग फसल्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार दाखल करतात. अशा विविध तक्रारी समोर आलेल्या आहेत आणि पोलिसांकडून देखील अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे की कोणीही भूलतापांना बळी पडू नका, मागच्या पुढच्या गोष्टींचा विचार करूनच पाऊल उचला. पण मात्र आता एवढं सगळं सांगून सुद्धा काही जण ऐकायला तयार नाहीत, त्यांना जे करायचंय तेच करतात आणि त्यांच्यासोबत अशा पद्धतीचे प्रकार घडतात असं एकंदरीत आपल्याला दिसतं. आता हे सगळे प्रकार नेमके कशामुळे घडतायत, का घडतायत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.